नमस्कार मंडळी, लंडनला फिरायला येत आहे का? तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. युनायटेड किंगडम, इंग्लंड याची राजधानी लंडन, ड्रीम सिटी. जगभरातील जगभरातून लाखोच्या संख्येने लोक दरवर्षी या ठिकाणी भेट देतात. जगभरातील टुरिस्ट लोकांचे हे एक अत्यंत आवडते असे हे ठिकाण आहे. तर मंडळी, लंडनला यायचा बजेट फ्रेंडली प्लॅन कसा करायचा ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल, हा सल्ला देण्यासाठी तुम्ही योग्य आहात का? तर हो मंडळी, जवळजवळ दोन दशकं म्हणजे वीस वर्षाहूनही अधिक काळ मी लंडनमध्ये राहते, तर एवढा तर मी प्रामाणिक सल्ला तुम्हाला देऊ शकतेच. Visa, Flight आणि अकॉमोडेशन ह्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मी आहे ललिता शिवाजी बेले आणि हे आहे आपले Marathi YouTube channel Shivlalit in London. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे जसं काही तुम्हाला माहीत आहे, लंडन हे जगातील चार महागड्या देशांपैकी एक आहे. म्हणून लंडनची हॉलिडे ही इतर देशांच्यापेक्षा थोडी महागच असते. तर मंडळी, आपण ज्या वेळेला दुसऱ्या देशामध्ये हॉलिडे प्लॅन करतो त्यावेळेला आपण काही गोष्टीचं नियोजन करतो, माहिती गोळा करतो. उदाहरणार्थ visa कुठे अप्लाय केला केला पाहिजे, किंवा विमानाचे तिकीट किती दिवस अगोदर बुक केले पाहिजे, किंवा काय काय घेऊन गेले पाहिजे, कुठले कुठलं कोणते कपडे घेऊन गेले पाहिजेत. तर ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आपण जाण्यापूर्वी गोळा केलेली असते. तर ह्या सर्व गोष्टी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुमचं बजेट पाहायला पाहिजे की तू तुमचा बजेट काय आहे, तुम्ही किती दिवसासाठी येणार आहात, तुम्ही पाच दिवसासाठी येणार आहात का पंधरा दिवसासाठी येणार आहात, हे सर्व तुमच्या बजेटवरती डिपेंड असणार आहे. आणि पैशाचं गणित एकदा जमलं म्हणजे पुढचं प्लॅनिंग करण्यासाठी सोपं जातं. तर मंडळी, तुमचा बजेट जर थोडा कमी असेल तर तीन दिवसही खूप आहेत तुम्हाला लंडन फिरण्यासाठी. पण तुम्हाला जर वाटतच असेल की चला बाबा आपण एकदाच निघालेलो आहोत, एकदाच जात आहोत, तर आपण सगळंच पाहून घेऊया, सगळ्या गोष्टी आपण एकदाच एक्सप्लोअर करूया, तर मी तुम्हाला असं सजेस्ट करेन की तुम्ही दहा ते पंधरा दिवस दहा ते पंधरा दिवसाचा प्लॅन करा लंडनला येण्याचा, तरच तुम्ही सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघू शकता. कारण मंडळी, तुम्ही ज्यावेळेला दहा ते पंधरा दिवस इतक्या कालावधीसाठी जर तुम्ही लंडनला येत असाल तर तुम्हाला इतक्या दिवसामध्ये तुम्ही स्कॉटलंड, वेल्स, नॉर्दर्न आयल आयर्लंड ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा बघू शकता.
तर मंडळी, हे सर्व पाहण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला लागणार आहे Visa. तर Visa तुम्हा तुम्हाला युनायटेड किंगडमचा टुरिस्ट Visa अप्लाय करण्या करायला लागणार. आणि ह्या हा Visa टुरिस्ट Visa सहा महिन्या सहा महिन्याचा असतो आणि ह्या सहा महिन्याच्या विजासाठी तुम्हाला इंडियन इंडियन रुपयामध्ये दहा हजार इतके मनी चार्ज केले जातात. आणि ह्या ह्या युनायटेड किंगडमच्या टुरिस्ट विजामध्ये तुम्हाला England, Scotland, Wales, Northern Ireland हे सारे देशसुद्धा ह्याच विजामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. तर हे एक तुम्हाला एक ॲडव्हान्टेज आहे की तुम्ही ज्यावेळेला दहा पंधरा दिवस येणार त्यावेळेला हे सर्व तुम्हाला पाहायला मिळणार. आणि मंडळी, तुम्ही ज्यावेळेला Visa अप्लाय करणार त्यावेळेला यू के गव्हर्नमेंटची वेबसाईट असेल त्याचवरून तुम्ही Visa अप्लाय करा. कुठल्याही थर्ड पार्टीवरती विश्वास ठेवू नका. यू के गव्हर्मेंट वेबसाईट आहे ती तुम्ही ऑनलाईन जाऊन चेक करा आणि त्याच त्या त्याच्यावरूनच तुम्ही अप्लाय करा. आता आपण Flight बद्दल बोलूया. मंडळी, तुम्ही जितक्या लवकर Flight बुक कराल तेवढं तुम्हाला थोडेसे पैसे तुम्हाला कमी द्यावे लागतील. साधारणतः लंडनचं रिटर्न तिकीट साठ हजार ते पंच्याऐंशी हजार या दरम्यान तुम्हाला हे तिकीट मिळून जाईल. पण जर तुम्ही लवकर तिकीट बुक केले तर ती तुम्हाला पंचावन्न हजार रिटर्न तिकीट बरं का, ह्याबद्दल मी बोलते, रिटर्न तिकीटसुद्धा तुम्हाला पंचावन्न हजार इतक्यात मिळून जाईल, पण ती तुम्ही लवकर बुक केले पाहिजे. आणि लंडनला व्हिजिट देण्याचा बेस्ट मंथ आहे जून ते ऑगस्ट या दरम्यान इथे समर असतो आणि समरमध्ये वातावरण किंवा वेदरही थोडंसं म्हणजे चांगलं असतं. कारण कारण तुम्हाला माहीतच आहे मंडळी की लंडनमध्ये खूप थंडी असते, त्यामुळे जून ते ऑगस्ट दरम्यान वात तापमान थोडे बरं असतं. त्यामुळे जून ते ऑगस्ट हा टुरिस्ट लोकांसाठी खूप म्हणजे भेट देण्यासाठी खूप चांगला महिना, खूप चांगलं हे पिरियड आहे. तर त्याच दरम्यान तुम्ही व्हिजिट द्या. तर मंडळी, आपण जर अकॉमोडेशनबद्दल बोललो तर म्हणजे जर तुम्ही लंडनमध्ये येणार असाल तर तुम्ही कुठे उतरणार असं जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही सेंट्रल लंडनमध्ये उतरा, कारण सगळे टुरिस्ट ॲट्रॅक्शन जे आहेत ते सेंट्रल लंडनमध्येच आहेत आणि ते जवळजवळ असल्यामुळे जर तुम्ही सेंट्रल लंडनमध्ये उतरलात, तुम्ही जर तिथे हॉटेल बुक केलं तर तुमचं ट्रॅव्हल चार्जही क म्हणजे वाचेल आणि तुम्हाला london ही म्हणजे सगळे ॲट्रॅक्शनही तुम्हाला म्हणजे तुम्ही पायी पायी एक्सप्लोअर करू शकता जर तुम्ही सेंट्रल लंडनमध्ये उतरणार असाल तर. पण ते हॉटेल्स थोडे फार तर ते हॉटेल आहेत ना ते महाग आहेत, पण जर तुम्हाला तुम जर तुमचं बजेट कमी असेल तर मी तुम्हाला असं सजेस्ट करेन की तुम्ही हॉस्टेलमध्ये राहा किंवा मग जे होमस्टे असतात ना त्यामध्ये तशामध्ये जर तुम्ही जरी राहिलात तरी पण म्हणजे म्हणजे हे सगळं तुमच्या बजेटवरती अवलंबून आहे. तर मग तुमचं बजेट कमी असेल तर हॉस्टेल किंवा होमस्टे, किंवा तुमचं बजेट जर थोडा जास्त असेल तर मग हॉटेल्स. तर मंडळी, हॉस्टेल्स हे तुम्हाला इंडियन करन्सीमध्ये दीड हजार पर नाईटमध्ये मिळून जातील. त्याच्या फ त्याच्यापेक्षा थोडं एक्सपेन्सिव्ह तुम्हाला होमस्टे मिळून जातील. पण जर तुम्ही हॉटेल बुक केलात तर मग तुम्हाला पंधरा हजार वीस हजार पर नाईट असं तुम्हाला मिळून जाईल. तर म्हणजे जर तुमचा बजेट कमी असेल आणि जर तुम्ही सोलो येत असाल किंवा तुमच्या फ्रेंडबरोबर बरोबर जर तुम्ही येत असाल, तुम्हाला हॉस्टेल हे चांगलं ऑप्शन आहे. कमी पैशामध्ये तुम्ही तुमचे पैसेही सेव्ह करू शकता. आणि जर तुम्ही होमस्टे असं जर तुम्ही कुठे बुक केला तर त्याचा तुम्हाला त्याचा तुम्हाला फायदा होईल. जर तुम्ही तुम्ही जर फॅमिलीसोबत येत असाल तर तुम्हाला होमस्टे हा एक चांगला पर्याय आहे. आणि होमस्टेमध्ये कसं असतं, त्यामध्ये तुम्हाला किचनही मिळून जातं आणि जवळपास जर कुठे तुम्हाला सुपर मार्केट्स वगैरे असतील तर तिथून तुम्ही तुम्हाला समजा ब्रेड, दूध, अंडी अशा गोष्टी आणून तिथं कुक करून तुम्ही ब्रेकफास्ट किंवा तुम्हाला जर पाहिजे तर लंच हे करू शकता. आणि इथल्या सगळ्या सुपर मार्केट्समधून जे पॅकेज फूड पॅकेजमधून फूड मिळतात त्याच्यामध्ये इंडियन इंडियन फूडची जे ऑप्शन्स असतात ते खूप असतात. कारण मंडळी, ज्यावेळेला तुम्ही लंडनला भेट देणार त्यावेळेला भारतीय जेवण तुम्ही खूप मिस करणार. त्यामुळे जर तुम्ही होमस्टेमध्ये राहिलात तर तुम्ही म्हणजे तुम्ही कुकही स्वतः करू शकता आणि क किंवा असं हे पॅकेजचं फूड आणून पॅकेजमध्ये जे फूड असतात ते आणून ओव्हनमध्ये किंवा मायक्रोवेव्हमध्ये गरम करून ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. त्या त्यामुळे तुम्ही तुमचे पैसेही थोडे वाचले जातात. पण जर तुम्हाला हे पण तुम्हाला जर असं करायचं नसेल आणि तुम्हाला हॉटेलमध्ये जर उतरायचं असेल तर मग तर तुम्ही हॉटेलमध्ये उतरा. आणि मग तुम हॉटेलमध्ये जर तुम्ही उतरला तर तर तुम्हाला बेड आणि ब्रेकफास्टचं पण ऑप्शन असतं आणि त्याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीज पण असतात. मग तुम्ही ते तर तुम्ही तेही ऑप्शन्स घेऊ शकता. तर मंडळी, लंडनला व्हिजिट देण्याचं बेस्ट टायमिंग हे समर टायमिंग आहे बरं का. समर म्हणजे म्हणजे जून ते ऑगस्ट हे जे आहे ते खूप छान टायमिंग आहे लंडनला व्हिजिट देण्याचे, कारण थंडी त्यावेळेला नसते, वातावरण थोडंसं चांगलं असतं आणि क तर समरमध्ये दिवस हा मोठा असतो, त्यामुळे तुम्ही जास्त वेळ बाहेर राहू शकता आणि जास्त तुम्ही गोष्टी एक्सप्लोअर करू शकता. पण जर तुम्ही विंटरमध्ये आलात तर विंटरमध्ये थंडी इथं लंडनमध्ये जास्त असते आणि विंटरमध्ये दिवसही खूप लहान असतो आणि लहान असल्यामुळे तुम्ही जास्त वेळ बाहेर राहू शकत नाही आणि क खूप थोड्या लिमिटेड गोष्टी मग तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. मंडळी, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत फूड, ट्रॅव्हल आणि अट्रॅक्शन्स ह्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर मंडळी, लंडन हॉलिडेबद्दलची सर्वतोपरी माहिती देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. हा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या जर काय तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्हाला तुम्ही ते मला जरूर कॉमेंट्समध्ये कळवा.